रामो राजमणि सदा विजयते रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलयं सदा भवतु मे भो राम माम् उद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. या कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकरप्रभृतिर्देवैर्सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा. यत्र योगेश्वरः कृष्णो यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्रीविजयोर्भूतिर्ध्रुवा नीतिर्मतिर्मम. नमस्कार मंडळी, मी Prakash Masal आपल्या या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. मित्र हो, आज आपण मी जे हे नवीन एक यूट्यूब चॅनल सुरू करत आहे त्या संदर्भात एक दोन मिनिटं आपणाशी बोलू इच्छितो. या आपल्या यूट्यूब चॅनलचं मुख्य उद्दिष्ट आहे ते म्हणजे शिक्षण, education. आता या एज्युकेशनमध्ये, या शिक्षणामध्ये वेगवेगळे प्रकार येतात, ज्याच्यामध्ये आपण लोकशिक्षण म्हणू, योग असेल, प्राणायाम असेल, त्याचबरोबर आपल्या भारतीय संस्कृतीनं दिलेली जी विचारधारा आहे, या भारतीय संस्कृतीनं दिलेले वेगवेगळे जे सण आणि उत्सव आहेत याच्या पाठीमागचा मुख्य उद्देश आपल्या पूर्वजांचा काय होता, त्याचबरोबर आत्ताच्या या भौतिक जीवनामध्ये या एकविसाव्या शतकामध्ये आपली जी काही कुटुंब व्यवस्था आहे आणि याच्यामधून आपल्या मुलांना आपण घडवण्यासाठी प्रयत्न करत असतो, तर या तंत्रज्ञानाचा वापर करून आत्ताचे आपल्या मुलांना, भले ते महाराष्ट्र स्टेट बोर्डमध्ये असतील, स सी बी एस ई बोर्डमध्ये असतील किंवा I C S E बोर्डला असतील, काही विद्यार्थी आपल्या ऑलिम्पियाडचा स्टडी करत असतील, या सगळ्याच्या पाठीमागं पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा मुख्य उद्देश एकच आहे की आमचा मुलगा डेव्हलप झाला पाहिजे, यशस्वी झाला पाहिजे.
मंडळी, अगदी बरोबर आहे. आत्ताच्या या जगामध्ये education जर सोडलं तर तर आपल्या मुलांना डेव्हलप होण्यासाठी दुसरा कुठलाही पर्याय नाहीये. त्यामुळं आपला मुला मुलगा कोणत्याही क्षेत्रात जाणार असला तरी त्याला मिनिमम हे education बारावीपर्यंत, ग्रॅज्युएशनपर्यंत त्याला हे करावंच लागेल. मग या अभ्यासासंदर्भात या चॅनलचा मुख्य उद्देश असणार आहे शिक्षण हे आपल्या एज्युकेशनचं मुख्य सेंटर पॉईंट ठेवून आपण हे यूट्यूब चॅनल सुरू करत आहोत. मला पक्की खात्री आहे मंडळी की आज आपण भरघोस असा प्रतिसाद या माझ्या यूट्यूब चॅनलला द्याल. ही एक वैचारिक बैठकीचं चॅनल आहे. जरी कंटाळवाणे वाटत असलं, आवश्यकता वाटत नसली आपल्याला, तरी या मी जे काही इथून पुढे या याच्यामध्ये विषय मांडणार आहे चॅनलमध्ये, अगदी दोन पाच मिनिटाच्या माध्यमातूनच मी आज तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा, या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून पोहोचण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर मी तुम्हाला इतकंच सांगू इच्छितो की शिक्षणाशिवाय कोणताही दुसरा पर्याय आपल्या मुलांना नाहीये. हा एक भाग झाला. त्याचबरोबर आपली भारतीय संस्कृतीनं दिलेली जी परंपरा आहे, या परंपरेमध्ये लोकशिक्षणाचा एक भाग येतो. मूलतः स्कोला, ग्रीक संस्कृतीमध्ये स्कोला हा शब्द येत होता. म्हणजे त्यामध्ये काय होतं की पूर्वी ग्रीक संस्कृतीमध्ये लोक टोळी टोळीने राहत होती, दिवसभर आपला उद्योग करत होते आणि त्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की बाबा हे काय आपलं जीवन असू शकत नाही. त्यामुळे याच्या पलीकडं केवळ कष्ट करायचं, राबायचं, खायचं आणि झोपी जायचं, याच्याबरोबर आपल्याला काहीतरी डेव्हलपमेंट करणं गरजेचं आहे. मग जिथं कुठलाही भाकरीचा विचार न करता हे लोक एकत्र येत होते आणि त्या एकत्र येण्याच्या लोक जी एकत्र येत होते त्याला त्यांनी स्कोला हा शब्द दिला होता आणि त्या स्कोला शब्दाचा अपभ्रंश होऊन स्कूल असं झालं. आज मंडळी, जरी मुख्य उद्देश आत्ताच्या काळामध्ये शिक्षणाचा हे भाकरी मिळवण्यासाठी जरी असलं तरी या कालानुरूप आपल्याला ह्याचा विचार हा करावाच लागेल. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी आपणास इतकं सांगू इच्छितो, कमी श्रमामध्ये योग्य पद्धतीचे काही टेक्न टेक्निकल गोष्टी वापरून, काही टेक्निक्स वापरून मुलांच्या अभ्यासामध्ये आपण काही सुधारणा करू शकतो आणि त्याचबरोबर आपल्या कुटुंब व्यवस्थेमध्ये आपल्याला कोणत्या पद्धतीनं डेव्हलपमेंट आणता येईल, ज्यामुळं आपल्याकडे एक म्हण म्हणली जाते, घर असावे घरासारखे नकोत नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा नकोत नुसती नाती, या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊन शक्ती. गदी माडगुळकरांची जी कविता आहे, आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, ही कविता खूप मोठी आहे, तर ते नक्की तुम्ही ग दि माडगुळकरांची ही कविता ऐका, नक्की आपल्या लक्षात येईल. या घरट्यातून पिलू उडावे दिव्य घेऊन शक्ती. त्यासाठी त्या मुलाला आपल्याला काही शिक्षण देणं गरजेचं आहे, काही टेक्निक शिकवणं गरजेचं आहे, त्यांना सक्षम करणं गरजेचं आहे. मग या आपल्या मुलांना आणि आपल्या कुटुंबाला तीन किमान तीन गोष्टींमध्ये आपल्याला सक्षम करता आलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये पहिली गोष्ट आहे की आज ज्या धर्तीवर ही दुनिया चालू आहे, आत्ताच हे कलियुग चालू आहे, तो म्हणजे मनी, पैसा. पैसा हे अत्यंत महत्त्वाचा विषय आत्ताच्या काळामध्ये झालेला आहे. पैशाशिवाय काहीच होणार नाही. त्यामुळं पैशाच्या दृष्टिकोनातून आपली कुटुंब आणि आपली मुलं सक्षम झाली पाहिजे, त्यासाठी आपण हा प्रयत्न करत आहोत. त्याचबरोबर नुसता पैसा असून काही चालणार नाही, तर ज्या शरीराच्या जीवावर आपण आपलं पुढचं सगळं काही उत्पन्न करणार, मिळवणार आहोत, पुरुषार्थ करणार आहोत, तर त्यासाठी शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर माध्यम खलु धर्म साधनम, शरीर हे सगळ्याचं मूळ आहे. त्यामुळं आपण जसं पैशाने सक्षम बनायचं आहे, त्याचबरोबर आपल्याला शरीराने पण मजबूत व्हायचं आहे. आणि या शरीरामध्ये न दिसणारं असं एक महत्त्वाचा घटक आहे, त्याला आपण मन म्हणतो. या मनाला आपल्याला कसं सुदृढ करता येईल, मनाला कसं सक्षम करता येईल, या दृष्टिकोनातून या आपल्या चॅनलचा मुख्य उद्देश असणार आहे. त्यामुळं या विषयाला तुम्ही, या चॅनलला तुम्ही भरघोस असा प्रतिसाद द्या, जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत या यूट्यूब चॅनलला तुम्ही सपोर्ट करा, शेअर करा, जेणेकरून या यूट्यूब चॅनलमध्ये मी जे विषय मांडणार आहे अत्यंत महत्त्वाचे आहेत. ह्याच्यामध्ये आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, त्याचबरोबर कौटुंबिकदृष्ट्या आणि मानसिक स्तरावर, आध्यात्मिक स्तरावर एक सर्वांगीण इंटिग्रेटेड समग्र असं आपलं जीवन कसं समृद्ध बनावं असं या आपल्या या यूट्यूब चॅनलचा मुख्य उद्देश असणार आहे. तर श्रीरामांच्या कृपेनी, भगवान हनुमंताच्या कृपेनी, विद्यावान गुणी अतिचातुर, आज हनुमंताला आपण म्हणतो की विद्यावान गुणी अतिचातुर आहे, तर हे चातुर्य अत्यंत गरजेचं आहे. इंटिग्रेटेड डेव्हलपमेंट आपली व्हायला पाहिजे आणि त्याच महत्त्वाचं साधन आहे आपली बुद्धी. भगवान हनुमंतांना मी आज वंदन करतो आणि एवढंच सांगतो की जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीसती हु लोक उजागर. या हनुमंतरायाला आपण वंदन करूया आणि इथून पुढं या विषयांना आपण वेगवेगळ्या पुढच्या व्हिडिओपासून आपण सुरुवात करूया. हा शिक्षणाचा जो वारसा आहे, education हा वारसा आहे, हा आपण पुढे चालवूया. धन्यवाद.